नमस्कार मंडळी, तर मित्रांनो तुम्हाला एक अजून एक महत्त्वाचा अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो तुम्हाला याबद्दलचा अगोदर पण अपडेट व्हिडिओ मी या आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलं होतं. यामध्ये आता मित्रांनो परत एक तुम्हाला हे अपडेट घेऊन आलो आहे. यामध्ये मुलांचे आधार कार्ड तुम्ही अजूनही अपडेट केलं नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला इथे तुमचे मुलांचे आधार कार्ड हे अपडेट करायचं आहे. लहान मुलांचे आधार कार्ड हे दर पाच वर्षानंतर अपडेट करणे आवश्यक आहे. तर यासाठी आवश्यक कागदपत्रे काय काय लागतील, खर्च किती लागेल, अशा प्रकारची संपूर्ण प्रोसेस आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच जर तुम्हाला तुमच्या मुलाचे स्वतःचे आधार कार्ड ऑनलाईन पद्धतीने घरी बसून अपडेट करायचं असेल तर ते कशा प्रकारे करू शकता त्याची पण माहिती पाहणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपलं YouTube channel, WhatsApp channel, Telegram चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो इथे पाहू शकता तुमच्या मुलांचे आधार कार्ड तुम्ही अपडेट केलं आहे का? जर केलं नसेल तर खूप मोठा नुकसान तुमच्या मुलांचं इथे होऊ शकते. तर मुलांचे आधार कार्ड काढल्यानंतर पाच वर्षांनी ते अपडेट करायलाच हवे. मोठ्यांचे आधार कार्ड हे दरवर्षी दहा वर्षानंतर अपडेट करणे गरजेचे आहे. मित्रांनो इथे तुम्हाला तुम्ही जर तुमच्या लहान मुलांचे आधार कार्ड काढलं असेल तर तुम्हाला तुमच्या लहान मुलांचे आधार कार्ड दर पाच वर्षांनी अपडेट करायचं आहे. आणि जर तुम तुम्हाला तुमचे स्वतःचे आधार कार्ड अपडेट करायचं असेल तर मोठ्यांचे आधार कार्ड हे प्रत्येक दहा वर्षानंतर अपडेट करणे गरजेचंच आहे. तर शासनाने याबाबत वारंवार सूचना सुद्धा इथे दिलेल्या आहेत. ओळखपत्र म्हणून आधार कार्डचा वापर इथे सर्वत्र केला आहे. अठरा वर्षापुढील व्यक्तींसाठी वाहन चालक परवाना, मतदान कार्ड आदी पुरावे लागतात. लहान मुलांसाठी एक ते पाच वर्षापर्यंत आधार कार्ड अपडेट करण्यासाठी याबद्दलची संपूर्ण पुढे अपडेट दिलेली आहे. लहान मुलांसाठी एक ते पाच वर्षापर्यंत आधार कार्ड काढणे व पुढे अपडेट करणे गरजेचे आहे. तर यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती? तर आधार कार्ड कार्डधारक व्यक्तीसह ज्या बाबीचा बदल करायचा असेल त्याचे पुरावे सोबत लागतात, जसे की जन्मतारीख व पत्ता बदलण्यासाठी संबंधित कागदपत्रे तुम्हाला इथे लागणार आहे. आणि जर काही चेंज करायचं नसेल, फक्त अपडेट करायचं असेल तर फक्त विद्यार्थी लागणार आहे, तुमचा मुलगा लागणार आहे, बस, दुसरं काही नाही. मुलगा आणि तुमचा आधार कार्ड, मुलाचा आधार कार्ड, अशा प्रकारे दोनच गोष्टी इथे लागणार आहे. आणि जर काही अपडेट वगैरे करायचं असेल, नावात करेक्शन, जन्मतारीख, पत्ता, तर त्या रिलेटेड तुम्हाला ते तुमचे डॉक्युमेंट लागतील. नावात करेक्शन करायचं असेल तर इथे तुमची मुलाची टी सी किंवा बोनाफाईड जे काही आवश्यक डॉक्युमेंट असेल ते. जर ॲड्रेस अपडेट करायचा असेल तर इथे तुमचं लाईट बिल किंवा रहिवासी दाखला, अशा प्रकारे तुम्हाला इथे डॉक्युमेंट लागणार आहेत. अशा प्रकारचे आवश्यक कागदपत्रे तुम्हाला इथे लागणार आहेत. तर पाच वर्षानंतर अपडेट करणे काय आवश्यक आहे, म्हणजे जे काय मुलाचं आधार कार्ड आहे ते पाच वर्षानंतर अपडेट करणे का आवश्यक आहे? तर एक दिवसापासून ते पाच वर्षापर्यंतच्या लहान मुलांचे आधार कार्ड काढण्यासाठी बायोमेट्रिक डिटेलची गरज नसते. म्हणजेच मुलगा लहान एक दिवसापासून ते पाच वर्षापर्यंत असेल तेव्हा त्याचे बायोमेट्रिक हे अपडेट केले जात नाही.
वय वाढते तसे हाताचे ठसे, डोळे, चेहऱ्याचा आकार बदलत जातो, त्यामुळे बायोमॅट्रिक डिटेलची गरज असते. त्यासाठीच मुलाचं वय पाच वर्ष झाल्यानंतर तुमच्या मुलांचे जे काही हाताचे ठसे असतात, बोटं असतात, चेहरा, डोळे हे चेंज झालेले असतात, त्यामुळे ते अपडेट करणे गरजेचे आहे. त्यासाठीच तुमच्या लहान मुलांचे प्रत्येक पाच वर्षानंतर आधार कार्ड अपडेट करणे आवश्यक आहे. आणि जे काही मोठे लोक असणार आहेत ते मोठ्यांचे आधार कार्ड दहा वर्षानंतर करा अपडेट करणे गरजेचं आहे, कारण की मोठ्यांचे आधार कार्ड हे दहा दर दहा वर्षांनी अपडेट करणे गरजेचे आहे. त्यात काही बदल असतील तर ते देखील निर्धारित शुल्क भरून दुरुस्त करण्यात येतात. तसेच आता सर्वांना क्वेश्चन पडला असेल, नेमका आता हा आधार कार्ड अपडेट कुठे करायचा आहे, तर माही सेवा केंद्र, C S C centre, bank, post office या ठिकाणी आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा इथे दिलेली आहे. तसेच कार्डमधील किरकोळ बदल ऑनलाईन देखील तुम्ही ते करू शकता. जर तुम्हाला तुमचं फक्त आधार कार्ड अपडेट करायचं आहे, म्हणजे त्यामध्ये कोणतंही करेक्शन नाही करायचं, फक्त अपडेट करायचं आहे, बायोमेट्रिक अपडेट करायचं आहे, तर तुम्हाला तुमचं माही सेवा केंद्र, C S C centre, bank, post office यापैकी कोणत्या एका केंद्रामध्ये जायचं आणि तिथे जाऊन तुम्हाला तुमचं आधार कार्ड अपडेट करायचं आहे. तिथे तुम्ही तुमचे बोट बोटाचे ठसे, फोटो, जर तुमचा अजून काय अपडेट करायचं असेल, जन्मतारीख, नाव, पत्ता, ते सगळं तुम्ही त्या सेंटरवर जाऊन करू शकता. जर तुम्हाला घरी बसून काही अपडेट करायचं असेल तर ते फक्त तुम्ही तुमचा ॲड्रेस अपडेट करू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण अपडेटची माहिती इथे दिलेली आहे. आता यासाठी खर्च किती लागतो? आधार कार्ड बदल करून ते अपडेट करण्यासाठी पन्नास रुपये हा खर्च लागतो. परंतु तुम्हाला माहीत असेल की बाहेर सध्या जर तुमचं आधार कार्ड अपडेट करायचं असेल तर शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे, तीनशे अशा प्रकारचा विविध रेट इथे विविध पैसे ग्राहकाकडून आकारले जातात. परंतु तुम्हाला ठामपणे सांगायचे, आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पन्नास रुपयेच लागतात, त्यापेक्षा जास्त खर्च इथे लागत नाही. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. जर पन्नास रुपयापेक्षा जास्त जर तुमच्याकडून कोणी पैसे घेत असेल तर त्याची कंप्लेंट तुम्हाला महाडीबीटीच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला इथे करायचं आहे. जे काय आधारची ऑफिशियल वेबसाईट आहे तिथे जाऊन तुम्हाला याची कंप्लेंट करायची आहे. कंप्लेंट केल्यानंतर त्या व्यक्तीचं जे काही केंद्र असेल ते रद्द करण्यात येईल. तर ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होतं, नक्की तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असेल. तुमच्या लहान मुलांचे आधार कार्ड अजूनही अपडेट केलं नसेल तर लवकरात लवकर जवळच्या केंद्रामध्ये जाऊन तुमच्या मुलांचे आधार कार्ड अपडेट करा. आणि जर तुमचं स्वतःचं जरी तुम्ही अपडेट केलं नसेल तर तुमचं स्वतःचं प्रत्येक दहा वर्षानंतर का अपडेट करावं लागते, ते पण तुम्हाला इथे कंप्लीट करायचं आहे. तर अशा प्रकारे अपडेट होतं. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला जॉईन करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.